नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या या व्हिडिओच्या संदर्भातून अशी माहिती देणार आहे की माझ्याकडे 5 ते 6 शिरोई क्रॉसच्या टॉप क्वालिटीच्या फिमेल म्हणजे पाठी विकण्यासाठी आहे. तर मित्रांनो, आपण नक्की संपर्क करू शकता. तर त्या सर्व 5 ते 6 पाठींची सर्व वंशावळीसहित संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे आणि कशा क्वालिटीच्या आहेत सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून आपल्याला या पाठींची माहिती मिळेल. तर चला आपण सुरुवात करूया पुढे व्हिडिओला. तर मित्रांनो, आपल्या ह्या 6 पाठी शिरोई क्रॉसच्या आहेत आणि जवळपास 4.5 ते 5 महिन्याच्या त्या पाठी झालेल्या आहेत. तर मित्रांनो बघा, ही एक नंबर ह्या पाठीची माहिती सांगतो मी. पहा, ही दावणीत दिसते ही पाठी. ही पाठ एका माझ्या शिरोई शेळीची आहे आणि मित्रांनो ही पाठ 3 याच्यातली आहे. हिच्या बरोबरीचे 2 पिल्ले मी विकलेले आहे, एक पाट आणि बोकड. आणि आता ही पाट राहिलेली आहे शिल्लक. तर हिच्या आईला 3 पिल्ले होतात आणि हिच्या आजीलासुद्धा 3 पिल्ले होतात. तर अशी हिची वंशावळ आहे मित्रांनो. तर चला आता दुसऱ्या पाठीकडे जाऊया आपण. चस्या इथं दिसती बघा शेजारी, बघा ही कलरची पाट खूप छान सुंदर कलर आहे बघा. ही सुद्धा 4.5-5 महिन्याच्या आसपास झालेली आहे आणि हिची वंशावळ, हिच्या आजीला 3 पिल्ले होतात, हिच्या आईला 2 पिल्ले झालेले आहेत आणि ही आता आहे दुसऱ्या येताच्या शेळीची पाठीची पाट आहे. तर मित्रांनो, ही सुद्धा 4.5 महिन्याची झालेली आहे आणि हिच्याही वंशावळीमध्ये हिच्या आजीला 3 पिल्ले झालेले आहेत. तर खूप छान सुंदर शिरोई क्रॉसची ही मित्रांनो फिमेल आहे. तर नक्की आपण कॉन्टॅक्ट करू शकता आपल्याला पाहिजे असेल तर. चला, हिच्याच बाजूला ही दुसरी एक पाट आहे, इथं बघा शेजारीच बघा पलीकडे चाललेली आहे. तिच्या पलीकडून बघा दावणीवरती उभी राहिली, तिच्या पलीकडची खाली उतरली, ती सुद्धा पाट 3 याच्यातलीच आहे. म्हणजे तिच्या आईला सुद्धा आता 3 पिल्ले झालते आणि त्या 3 याच्यातलीच ती पाट आहे मित्रांनो. ती सुद्धा 4-4.5 महिन्याची झालेली आहे. तर खूप छान सुंदर क्वालिटीची आहे आणि तिचे 2, एक भाऊ आणि एक बहीण आपण पाठीमागच्या महिन्यातच विकलेली आहे. तर ही पाट खूप छान आणि सुंदर पाळण्यासाठी आहे, शिरोई क्रॉसची आहे. स्पॉट बघा कसे भारी आहे तिच्या अंगावरती, तर बघू शकता तिकडं जाळीला खेटत आहे ती पाट. तर तीसुद्धा आपल्याकडे विक्रीसाठी आहे मित्रांनो. तर चला तीन पाठींची तुम्हाला माहिती मिळालेली आहे. तर आता चौथ्या पाठीची माहिती मी इथून देतोय बघा. तर बघू शकता, ही पहा इथून वाकून पाहती, ही सुद्धा शिरोई क्रॉसचीच पाट आहे. अंगावरती तिच्या हा पॉट आहे, स्पॉट आहेत. आणि मित्रांनो ही सुद्धा 4.5 महिन्याची आहे. वजन जवळ जवळ 20 ते 22 किलोच्या आसपास वजन असेल या सर्व पाठींचं, सरासरी 20 धरूया आपण. तर ही सुद्धा मित्रांनो 2 याच्यातली आहे आणि हिच्या आईला 2 पिल्ले होतात आणि खूप छान सुंदर पिल्ले होतात. आणि हिची आई डोखळी आहे. तर हिच्याबरोबरची एक पाट आपण पाळण्यासाठी विकलेली आहे आणि ही शिल्लक राहिलेली आहे. तर बघू शकता खूप छान सुंदर शिरोई कलर आणि टिपके टिपके तिच्या अंगावरती आहे. तर ही सुद्धा पाट मित्रांनो आपली विक्रीसाठी आहे 4 नंबरची. आणि चला आता 5 नंबरची पाट तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. तर खूप छान सुंदर पाट आहे, बघून घ्या. तर चला 5 नंबरची पाट मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा लाल, ही सुद्धा खूप छान सुंदर पाट आहे मित्रांनो. आणि ही सुद्धा 3.5 महिन्याच्या आसपास झालेली असेल, कारण ही यांच्यापेक्षा थोडी लहान आहे. 3.5 महिन्याची ही पाट आहे लाल. तर ही सुद्धा शिरोई क्रॉसच आहे आणि हिची आई गावरान आहे. तर खूप छान सुंदर आणि हिच्या आजीला सुद्धा 3-3 4-4 पिल्ले झालेले आहे, अशी हिची वंशावळ आहे. तर चलूया मित्रांनो आता 6 नंबरच्या पाठी तुम्हाला दाखवत आहे मी. 6 नंबरची पाट तर बघू शकता समोर बघा ही लाल पाट दिसते, तिकडं पार पलीकडच्या बाजूला गेलेली आहे ती, जाळीला खेटून उभी राहिलेली आहे. तिथली ती पाट आहे. तर चला थोडं जवळ जाऊन आपण तिचा व्हिडिओ घेऊया. तर तिचीसुद्धा वंशावळ आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हे पहा लाल 2 दिसतात, तर एक त्या बोकडापाशी उभी आहे आणि एक पाठीमागं आहे थोडी. तर ती पाट आहे मित्रांनो, तीसुद्धा 4-4.5 महिन्याची झालेली आहे आणि तिची वंशावळ तर तिच्या आजीला 2-2 पिल्ले होतात आणि तिलासुद्धा 2 पिल्ले होतात. तर मित्रांनो अशा पद्धतीच्या पाठी आहे. तर चला आता ह्या पाठींच्या आई कोणत्या आहे, या पाठींच्या कोणकोणत्या आई आहेत त्यासुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवत आहे. म्हणजे तुम्हाला टोटल ह्या पाठी कोणत्या शेळीच्या आहेत आणि कशा आहेत ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देतो. तर चला मित्रांनो आता जाऊया आपण त्यांच्या आईकडे. तर चला मित्रांनो हे पहा इथं ही लाल पाट दिसते, हे पहा ही लाल पाट दिसते, हिची आई तुम्हाला दाखवतो. हे पहा, हिची आई ही बांडी आहे. एक बोकड तिचा विकलाय आणि पाट आपण पाळण्यासाठी ठेवलेली होती. तर ही पाट आहे, बघू शकता. तर चला दुसरी शेळी पहा, ही शेळी आहे. हिला 3 पिल्ले झालती, त्याच्यातले 2 पिल्ले विकले आणि तिची एक पाट आतमध्ये आहे, ती तुम्हाला दाखवली आहे मी मगाशी की ही 3 याच्यातली आहे. तर ही अशी आहे मित्रांनो त्या पाठीची आई. तर ही पहा दुसरी तीच पाट आहे, पण दुसऱ्या हाताला तिला 3 पिल्ले झालते. तर ह्या झाल्या 2 पिल्लांची आई. चला आता तुम्हाला तिसऱ्या पिल्लाची आई दाखवतो. ती पहा, एक तांबडी दाखवली ती तुम्हाला, त्या माझी आवडती लाली, माझ्या आवडत्या लालीची एक ती लाल पाट आहे. तर ही पहा, ही माझी आवडती लाली आणि हिलासुद्धा 3 पिल्ले झाले होते. त्याच्यातले एक पाट आणि एक बोकड विकला आहे आणि ती एक पाट याच्यात दाखवलेली आहे. तर ही पहा, दुसऱ्या हाताला हिला 3 पिल्ले झाले, पहिल्या हाताला हिला 2 पिल्ले झाले. तर मित्रांनो अजून एक पिल्लाची आई दाखवायची राहिलेली आहे, 2 पिल्लांची आई दाखवायची राहिलेली आहे. तर ही पहा डोखळी, मी नाही म्हटलं का एक डोखळी पाट विकली आणि ही डोखळी जी आहे तर ही पाहू शकता, ही डोखळी, हिला 2 पिल्ले होतात मित्रांनो. आणि त्याच्यातली ती काळ्या कलरची पाट आहे, ती डोखळी, ती ह्या डोखळ्या शेळीची आहे. तर खूप छान सुंदर शेळी आहे आणि 2 पिल्लांचं खूप छान भागवतं इतकं दूध आहे. हिच्या वंशावळीमध्ये 3 पिल्ले काय कोणाला झालेले आठवत नाही, 2 पिल्ले चांगल्या प्रकारचे होतात, चांगल्या क्वालिटीचे होतात. तर हे झाल्या 5 पाठींची आई तुम्हाला मी दाखवलेली आहे आणि ही 6व्या पाठाची आई. तर मी जे म्हटलं होतं की जी लहान पाठ आहे, कारण 3-3.5 महिन्याची आहे, तर त्या पाठीची आई पहा ही गावरान शेळी आहे आणि आपण तिला शिराई क्रॉस केला होता, त्याच्यामुळं ती लाल पाठ झालेली आहे. तर असं मित्रांनो ही वंशावळ मी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली आहे. तर मित्रांनो आपल्याला जर खरंच शेळीपालन करायचं असेल आणि मित्रांनो आपल्याला शेळीपालन करायचं आहे, पण शेळीपालन करायचं जर म्हटलं तर बजेट खूप मोठं असतं, लांब असतं. तर एवढ्या महागाच्या आपण शेळ्या 10 आणि 15 आणि 20 हजाराच्या घेऊ शकत नाही. तर मित्रांनो तर छोट्या पाठींपासून शेळीपालन जर चालू केलं तर ह्या पहा, ह्या आपल्या 4 आणि ही एक बघा दावणीत उडी मारलेली 5. तर ह्या पाठी 5 पाठी आपल्या मित्रांनो खास नवीन शेळीपालकांसाठी सुवर्णसंधी आहे. आणि सुवर्णसंधी म्हणजे ह्या 5-6 पाठींपासून आपलं शेळीपालन आपण जर नवीन असेल शेळीपालन चालू करणार असेल तर अशा नवीन शेळीपालनापासून आपण सुरुवात करू शकता. पहा खूप सुंदर चित्रासारख्या पाठी आहेत. आणि मित्रांनो मी सुद्धा अशाच एक 9-10 शेळ्यांपासून सुरुवात केली होती. आपण सुद्धा अशीच एक 5-6 पाठींपासून शेळ्यांपासून सुरुवात करू शकता. तर पहा ह्या 5 पाठी मित्रांनो खूप छान सुंदर चित्रासारख्या आहेत. बघा ह्या 4 पाठी आणि ही एक इकडं पाच. तर ह्या पाच पाठी मित्रांनो खूप छान सुंदर क्वालिटीच्या आहे. तर आपल्याला पाहिजे असेल तर आपण नक्की कॉन्टॅक्ट नंबर मी देत आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून, तर आपण नक्की मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या ह्या सहा पाठी टॉप क्वालिटीच्या आणि विक्रीसाठी आहेत मित्रांनो आणि खास पाळण्यालायक आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत. त्यांच्या आईंना काहींना तीन तीन पिल्ले होतात, काहींना दोन दोन पिल्ले होतात आणि उत्कृष्ट आणि चांगल्या क्वालिटीच्या पाठी आहेत मित्रांनो. तर आपण नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो, ही सुवर्ण संधी आहे, कारण अशा जातीवंत चांगल्या पाठी फिमेल मिळणं खूप अवघड आहे, कारण मिळत नाही. आपण बाजारातून कसल्याही पद्धतीचं विकत आणतो, पुढं त्याची गॅरंटी काहीच नसते. तर यांची आपली फुल गॅरंटी आहे. या पाठी आहेत, भविष्यात ह्यासुद्धा यांच्या आयांसारखे तीन तीन चार चार पिल्ले देऊ शकता, अशा पद्धतीच्या पाठी आहे. तर मित्रांनो, खास ह्या पाच सहा पाठी मी मला पाळण्यासाठी ठेवल्या होत्या, पण काय झालं, माझ्या शेळ्या खपल्या, म्हणजे मला पाच शेळ्या विकायच्या होत्या, तर त्या शेळ्या मित्रांनो माझ्या खपल्या नाही, म्हणून आता मी ह्या पाठी विकायला काढल्यात आणि त्या माझ्या शेळ्या सर्व येल्यात. तर त्या सर्व शेळ्यांना दोन दोन पिल्ले झालेले आहेत. तर त्यासुद्धा शेळ्या माझ्या विक्रीसाठी आहेत. तर आता दोन दोन पिल्ले त्यांना आहेत खाली आणि आता एक 2-3 दिवसाचेच झालेले आहेत. काहींना तीन आहेत, काहींना दोन दोन पिल्ले आहेत. तर अशा पद्धतीचं आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. जर कुणाला पाहिजे असेल तर वेलेल्या शेळ्यासुद्धा मिळतील आणि या पाळण्यासाठी पाठीसुद्धा मिळतील. तर मित्रांनो, माझा नंबर आपण नोट करून घ्या, 9881601976 हा माझा नंबर आहे. या नंबरवरती मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी आपल्याला रिप्लाय करीन किंवा कॉल पण करा. तर ठीक आहे मित्रांनो, पुन्हा एकदा नंबर घ्या, 9881601976 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, पुन्हा एकदा पाठी पाहून घ्या. हे पहा, या खालती दिसतात, हे बघा, या पाठी आहेत. तर ह्या पाठी विक्रीसाठी आहे, जरूर कॉन्टॅक्ट करा. आणि मित्रांनो, माझा आवर्जून आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी व्हिडिओ इथे समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.